नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:42 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा ब्लॉग सुरू करते सकाळी. तर आज गाडीची serviceing करायची, तर आता जातो, गाडीचं सामान वगैरे खरेदी करतो आणि servicingला घेऊन जातो गाडी. तर आज बनते शेपूची भाजी. तर काल आणली होती 20 रुपयाची जुडी. तर आज पातळ शेपूची भाजी आणि बाजरीची भाकर बनते. Shivam Anvi काय खाते?
भाताची पेज.
भाताची पेज.
पेज.
भाताची पेज खाते का? इकडे चालू आहे किड्स प्रोग्राम. भाताची पेज खाते तुम्ही? यमी का?
लय आवडते बाई एक जणाच्या भाताची पेज किती.
हा का? ते पण तुमच्यासाठी प्रोग्राम लावला मी तिकडं.
लय पाहिजे भांडणं करायची त्यांना.
हा का? तर सकाळी रेंट पेड करून टाकले आता 3300 रुपये. तर 3000 रेंट पेड केलं आहे आणि लाईट बिल 300, तर 3300 रुपये पेड करून टाकले. तर रेंटचं टेन्शन मिटलं आहे. फक्त आता serviceing करायची. तर servicingचं सामान घेतो आणि गाडी serviceing करतो. तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आलो आहे आता शॉपवर सामान घ्यायला. तर मित्रांनो, घेतलं आहे सामान. तर पूर्ण 870 रुपयाचं पडलं आहे. तर ऑइल 300ला भेटलं आहे. ब्रेक लायनर 230 रुपयाचे आहे. आणि हे बाकी सामान ब्रेक लायनर वगैरे घेतलं आहे सर्व. तर फायनली मित्रांनो, गॅरेजवर आलो आहे.
सीताफळ नाही खायचे, खराब राहील.
तर गाडीची serviceing करून आणली आता. तर कारागिरनी 350 म्हटलं आणि 500 रुपये घेतले माझ्याकडून.
ऐकायचं नाही, काय नाही, डोकं ठिकाणी आता पैसे. जेवण जास्त काढलं.
तर बराच खर्च झाला आहे.
सीताफळ.
सीताफळ खायचे का? आणि कुठे गेली?
हिनं काढलं ना जेवण सीताफळ. चांगलं जेवतच होतो.
हां, गल्ला गल्ला भरलं शिवमचा.
भरलं ना, जागा नाही आता टाकायला ना.
आणि इकडे किती साचले?
ते मोजते ना.
किती साचले?
470 आणि 470 आहे. पण फ्लावर वीसची
नाही पप्पा, मला सगळे दाखवायचे.
तेवढेच आहेत 470.
बोललं माझं.
भरलं.
माझ्याकडे किती आहेत?
हे बघा किती पत्रे माझे.
बाळा दादा येईन माझा बर्थडे.
शिवमचा बड्डे येणार आहे. शिवमला सायकल घ्यायची आणि शिवम सायकल घ्यायची, गाडी घ्यायची.
सायकल गाडी.
बाळा झोप आले पण तिने नुसती मस्ती करते.
मला जायचंय. मी धर, पप्पाचा मोबाईल आहे.
आवाज नाही करायचा, पळून जाईन तो.
मी पप्पाचा मोबाईल आहे, धर.
पाय जातो ना शांत. पाय जर अजिबात आवाज नाही करायचा. लागली तिच्या.
पाहिलं.
पाहिजे ऋषीला आणि रेणूला आण ना.
अशी फेकली तर लगेच गेलं.
तुला मी नाही बोलली होती जाऊ नको म्हणून, बोलली होती ना?
मामी को.
बोलली होती ना मी तुला नको जाऊ म्हणून.
तर फायनल चिकन आणलं इथं. तर वन लेग पीस आलाय. आणि एक लेग पीस आलाय तुला.
आणि ते वाटत आहे दादा ते खाईल.
तर Shivam Anvi इथे कार्टून बघताय. तर अन्वी खुश झालेली आज, फायनली आले, लेग पीस आलाय तुला.
झाले का?
अन्वी खुश झालेली आहे आता, नाचू राहिली टिकिंग टिंगिंग.
मोबाईल बंद केला.
हां, लय कावशी वाटलं होतं का तुला? तर आज serviceingवाल्याने मला फसवलं आहे. तर 350 रुपये झाले होते servicingचे, पण माझ्याकडून ते मी 500ची नोट दिली, पण 500 रुपये घेतले माझ्याकडून. तर एक त्याच्याकडे सुट्टे नव्हते का काय होते काही असं म्हटलं नाही, पण लगेच मला म्हणतो 500ची नोट दिली त्याला, लगेच म्हणतो का 500 रुपये झाले तुझ्या servicingचे. असे फसवते लोक, लय खूप राग येतो मला.
राग येतो.
लोक लय भामटे राहते ना.
लोक म्हणत्या.
काय आलंय पीस? <laughs> बाळाबाई कसं करतोय इकडे चालू कार्टून. पाहिलं ना चिकन?
कोंबडी मोठी होती ना लई.
हा का?
बोल, एक कोंबडी कापली, मी गेले त्यावर धरली ती आणि ती कापायला.
हां.
मग ती लई मोठी होती अशी.
मग ती दिली का?
हा, ती अर्धेला अर्धे एका माणसाला दिला. त्याला पण लेग पीस पाहिजे होते आणि मला पण पाहिजे होते, म्हणून तो मी म्हणले आणि तो पण लगेच म्हणला, म्हणतो मुझे मुझे पण चाहिए लेग पीस.
हां, तर तू आधी म्हटली का ते म्हटलं?
मग त्यानं मला एक दिला, त्याने एक दिला, असं दोनच राहिले नाही का कोंबडीला.
हां.
<laughs> मग मला एक दिला असेल, त्यानं कोंबडी मोठी होती ना, त्याला पण अर्धा किलो घ्यायचा होता.
हां,
मी त्याने दिला.
काय जास्त घेतलं नाही तर.
त्याला म्हणलं एकच तुकडा टाकत, जास्त टाकलं वाटतं, एवढं एवढं टाकलं.
बरं जाऊ चल. खायला मस्त लागत पण चांगलं नसतं ना ते.
अर्धा झालं. खायला किती भारी लागत आहे.
खायला टेस्ट लागत.
पडला खाली, धुवून काढ. इकडं पातीला घेतले का? मसाला दळून आणलं का नाही?
नाही, आलं लसूण पेस्ट आज शिजायला टाकते म्हटलं, आलं लसूण पेस्ट मध्ये परतायला टाकते, शिजायला तवर.
तर Shivam Anvi बघताय लिटल सिंगम. अन्वी कशी पाहते टक लावून. पेपा पिगला बोर झाले तुम्ही आता आहे.
कंटाळले त्यांना लागतं वेगवेगळं.
वेगवेगळं पाहायला लागतं.
धना पावडर टाका थोडी.
हा, टाक.
परतायला मग दिदीला लेग पीस चांगलं थोडं टेस्टी लागेल.
तर आज झाली सुट्टी. तर टोटल आज गाडीला servicingला 1400 रुपये लागले, रेंट 3300 रुपये दिले. तर खर्च किती झाला? तर कमीत कमी 4700च्या आसपास खर्च झाला आहे. आता उद्या फ्लोटिंग पण पूर्ण झाली, तर फ्लोटिंगचे पण पैसे भरावे लागणार आहे आणि कामाला पण जावं लागणार आहे. तर उद्यापासून रेग्युलर जावं लागणार पूर्ण हप्ता. आता फक्त गॅस सिलेंडर भरायचं बाकी आहे, तर गॅस सिलेंडर भरायचा. त्याच्यानंतर क्रेडिट कार्डचे पैसे भरायचे बाकी आहे अजून. क्रेडिट कार्डचा पण हप्ता भरावा लागणार आहे. 2000 रुपये गेले. तर नुसते मिनिमम ड्यू भरू राहिलो मी, तर पूर्ण पेमेंटच करून नाही राहिलं क्रेडिट कार्डचं. आता पूर्ण पेमेंट करावं लागणार आहे. मिनिमम ड्यू भरपूर झालं आहे, 100-100 रुपये मिनिमम ड्यू करत होतो मी, भरत होतो. आता पूर्ण फुल भरावं लागणार आहे. मस्त आहे का?
पहा ना.
जास्त मोठे पीस कापले वाटतं.
मोठंच कापायचे माणूस गर्दी राहते त्याच्याकडे लई.
हां. हां. मीशो जाहिरात आली का?
मिशोची जाहिरात आली होती ना आता मी.
तर फायनली कालचे सीताफळ पिकले, तर दोन खराब निघले, दोन चांगले, बाकीचे चांगले निघले. आता हे दोनचं काय सांगता येत नाही. संत्री संपली ना आता? तू खाऊन घेतली, आता संत्री कुठं राहिली? उद्या आणू आपण, एक डझन आणू उद्या. हे टोमॅटो आहे.
मम्मी, कुठे गेली?
हे तोतरच झाला सगळा, तोतर तो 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 कुठं ठेवलं.
तू खाऊन घेतली मी ती कचरा सीताफळ कचरा होता म्हणून मी ते टाकून दिलं सगळं. त्याच्यामुळे बाबा म्हणलं याची संत्री खाऊन होते ना, तर तुम्ही जाऊन काढा.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.